प्रतिनिधी दिग्रस. आरोग्य उपकेंद्र कर्मचारी राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनात लाख गावातील आरोग्य वर्धीनी उपकेंद्र मार्फत नागरिकांना सूचित कर सूचित करण्यात आली की पावसाळ्यात आपले परिसर स्वच्छ करून ठेवावे तसेच पिण्याचे पाणी हे नेहमी उकळून घ्यावे नंतर प्यावे तसेच घरातील गलिच्छ वस्तू, कपडे जाळावे आणि घरासमोरील नाली स्वच्छ करून ठेवावे. मच्छर, डास, रोगराई पसरण्याची शक्यता होऊ शकते म्हणून आपण स्वतः काळजी घेणे गरजेचे आहे याची दक्षता घ्यावी.
आपल्या घरातील वापरण्याच्या पाण्याच्या टाक्या
अनेक बाबी नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये म्हणून ग्रामपंचायतने सुद्धा नियोजन करणे गरजेचे आहे अशी सूचना उपकेंद्र मार्फत सूचना देण्यात आली.
झाकून एकदा धुवून कोरडा दिवस पाळावे. घरातील कूलर, कुंड्या, मटके यामध्ये पाणी साचू ठेव साचून ठेवू नये. त्यामध्ये डास अळी दिसतात त्यांना खाली करून ठेवावे. छतवर असलेले टायर, नारळांच्या कवट्या, डबक्या यासारख्या वस्तू भंगारमध्ये विकून टाकावे, जेणेकरून डास त्यामध्ये अंडी घालू शकणार नाही व आपल्या घरामध्ये डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्यासारख्या आजार होणार नाही याची काळजी घ्यावी. आपण जर सांगितल्याप्रमाणे केले नाही तर डेंग्यू, मलेरिया, तापासारखे आजार आपल्या घरामध्ये उद्भवू शकतात. म्हणून सर्वांनी आपापली काळजी घ्यावी. आपापल्या घरासमोरील नाल्या वाहत्या करून घ्यावी. जेवणाआधी साबणाने हात धुतल्याशिवाय जेवण करू नये व शौचालयानंतर साबणाने हात स्वच्छ धुवावे. पिण्याचे पाणी उकळून थंड करून प्यावे. आरओचे पाणी प्यावे. शेतामध्ये घरचे उकळलेलेच पाणी घेऊन जावे व तेच प्यावे, जेणेकरून अतिसार, पोटदुखी, हगवण यासारख्या आजार होणार नाही. करिता आपण सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावी. कोणताही ताप असल्यास आरोग्य केंद्रात जाऊन रक्ताची तपासणी करून घ्यावी. धन्यवाद.